नमस्कार मंडळी, डेली लाईफ स्टोरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजचा व्लॉग खूप स्पेशल आहे बरं का, कारण आजचा व्लॉग आहे पणजी आणि पणतीची गोड नोकझोक आणि जुन्या परंपरेची एक खास झलक. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गावाकडची सकाळ म्हणजे शांततेतला एक हळूवार श्वास आणि उगवत्या सूर्याचे तांबूस सोनेरी किरण हळूहळू हिरव्यागार परिसरावर उतरतायत. झाडं, शेत, पानं, फुलं सगळेच जागे होतायत आणि झाडांमधून किलबिलणारी पाखरं सकाळची गोड हजेरी लावतायत. गावाकडची सकाळ म्हणजेच वेगळी शांती असते, ना कसली घाई ना गडबड. आणि इकडे आपली यशस्वी मस्त बाजावर निवांत बसली आहे, आंघोळीसाठी तयार होऊन बसली आहे. तिला करायची आहे आंघोळ. चला बघूया आपली यशस्वी कशी आंघोळ करते.
टाक तुझ्या अंगावर छान छान, तुझ्या अंगावर टाक, तू टाक. अरे बापी, अशा नोजी कोण क्लीन करन, नोजी कोण क्लीन करन, नोजी क्लीन करा. अरे बापी, बापी.
इथे यशस्वीची मस्तपैकी शांततेत मस्ती करत करत आंघोळ करून झाली आहे आणि आता यशस्वी बनवणार आहे भेंडीची भाजी. चला तर मग यशस्वी कशी बनवते भेंडीची भाजी आणि कशी निवडते भेंडी बघूया.
कशाची भाजी बनवायची बेटा आपल्याला?
हे भाजी.
कशाची भाजी बनवायची? आमटी. काय बनवायचं? आमटी. इकडे नाही फेकू दाना. आमटी बनवायची, आमटी.
टीटी.
आमटी.
टाटा. टाटा.
आमटीची भाजी.
यशस्वीने भेंडीची आमटी आणि भेंडीची भाजी बनवण्यासाठी आजी आणि मला मदत केली आहे आणि आता मस्तपैकी गावरान भेंडीच्या भाजीवरती ताव मारणं चालू आहे. आणि हो, पोळीसोबत नाही खाते बरं का, आम्ही फक्त नुसती भेंडी खातोय. यशस्वीचे खाण्याचे विशेष नखरे नसल्यामुळे कुठलीही भाजी ती पोळीसोबत आणि पोळीशिवाय आरामात मस्तपैकी एन्जॉय करत खाऊ शकते. तुम्ही बघू शकता, ती स्वतःच्या हाताने भेंडी चमच्यामध्ये घेऊन स्वतःच खात आहे. आणि आता आपल्या व्लॉगचं आकर्षण असलेल्या खास सीनची सुरुवात होणार आहे. पंती आणि पणजीची खास नोकझोक. तुमच्याकडे पण होते का अशी नोकझोक? होत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग काय नोकझोक चालू आहे आजी आणि पंतीची बघूया.
बाई डोकं विचारलं हो बाई मोकलं. काय हुशार आहे हो बाई मोकली बाई.
हे बघ पूजा, हे कसं लावलं.
का बाई ते आजी कोण गावाला आहे? कोणा गावाला आहे? तुमच्या गावाचं नाव काय? काय तुमच्या गावाचं नाव बाई? तुमच्या गावाचं नाव सांग ना. हो अक्का, तुमच्या गावाचं नाव सांग ना मला. मग आपलं डोकं विचार बरं तू, मग आपलं डोकं विचार बा. इकून इकून अहो इकून इकून इचरा.
तेल लाव जरासं तेल. हां बरं, ते तेल आहे, लाव मग तेल. हां तेल सापडलं, लाव मग तेल.
पाणी.
हां लाव तेल, लाव चांगलं. हां लाव, हां हां लाव. हां निघलं निघलं, बस विचार.
हा हे मेन आहे ती मेन. अजून चालती मग कुकुला.
तिला माहिती.
बाई तुमच्या गावाचं नाव काय हो?
सांग ना, जळगाव आहे की पुणे आहे, काय आहे?
ए अक्का सांग ना,
येशू नाव सांग ना आजीला.
तुमच्या गावाचं नाव काय? त्या आजीचं नाव काय सांग ना. ए तुझ्या आजीचं नाव सांग मला. फोन आईला फोन
कुठे तुझा फोन?
हे बरं बाई लावून याच्यात काय मला आलं बोलत बी नाही ते आजी. आया मग कशी बाय
तू बोल बरं एकदा, तू बोल.
काय बरं तू बोल बरं.
फोन कटला का बघ, कट झाला का बघ, बोलून बघ. हॅलो.
मी या पोरीची आजी तुपली नाही. तू आजीच नाव सांग ना मग मला. बाई सांगते का? हा
काय म्हणली का?
आहे का?
खोल फिटिंगचे काम सुचते फक्त.
हा खोल फिटिंग येते चांगली.
हो.
मम्मीला दाखव, मम्मीला दाखव. जा, बांधून देते आजीचे केस बाई. मी बांधून देते म्हणा. होय ना, मी बांधून देते म्हणा.
हे बघ ग, आजी कशी चोटी बांधताय बघ. ते बघ, आपण बघू हा कशी चोटी बांधताय, बघू बघू हा.
मी बांधून देते.
आहाहाहा.
अरे
गौरी नको.
नको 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 नको.
तुझं त्या टोपल्यातच जीव आहे बर का.
तुझं काय कोण आहे? भीत नाही गेला.
डॉगी आहे.
कोण आहे का?
कोण आहे यशू? आहे. वरती बघ मोठा डॉगी आला.
काल बरी निजून दिली ती, वाढूळ निजली ती लगी. काय तो हं? साडी आणली का आईला?
काय म्हणते आता?
साडी साडी दाखवते म्हणती, काय म्हणती?
नाही, साडी नाही आणली. कसं लावताय आजी बघ बरं.
कानात काय आणलं बाई?
हा पहिले आजी कसं लावता बघ.
तिला लावते बाई.
अरे देवा,
आपल्या आपल्या कपाळाला लावून घेऊ राहिलं.
तेवढ्याच बोट हे करशील तेवढ्याच बोट फिरवाल ती कपाळात आता.
तिच्या मेरी दिदी.
कपाळ घेतलं लाल करून.
हा तेव्हा आजी आजी कसं लावताय बघ, आपण बघू कसं कसं करता आजी, कुंकू कसं करता बघू.
आपण आपण नाही आज कुकू लावत, यास काय लावून दिलं माय, काय पोरगी माई.
ए गौरी, आजी पाय काय करताय का आता बघ.
पाणी कशाला?
करती बघ.
अरे
नाही काही नाही.
बाय एकदा
चष्मा गेला. चष्मा लाव दे बाई,
हसना जरा जोरात.
चष्मा लाव दे ना.
झालं का?
नाही नाही, मस्त दिसतंय. जा आजी जाऊ मांडर बीस होय ना. कोण आहे ग? काय म्हणताय ते?
तो बाबा आहे का? तो बाबा आहे का?
हाय.
माता मात नको घेतले असते. घालायला ठिकाण नसतं तुला.
नको नको, कुंकू नको सांडू, आता झालं लावून आता.
आता लावणं झालं. तुला लावायचं का?
एक टिपका दे तिला. हा, पाय आजीकडे. हसू येतं.
कशी वाटली मग पंती आणि पणजीची नोकझोक? आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.